विद्याप्रसारक मंडळ संचलित डॉक्टर घाळी कॉलेज, गडहिंग्लज. महाराष्ट्र, कर्नाटक तसेच सीमा भागातील दर्जेदार व गुणवत्तापूर्ण उच्च शिक्षण देणारे एकमेव महाविद्यालय म्हणून डॉक्टर घाळी कॉलेजची ओळख आहे. शैक्षणिक वर्ष 2023 ते 2024 मध्ये विद्यार्थ्यांना तब्बल 1 कोटी 5 लाखांची शिष्यवृत्ती मिळाली आहे. डॉक्टर घाळी कॉलेजमध्ये सध्या BA, MA, BCom, MCom, BSc, MSc, IT, BBA, BCA, COC तसेच फॉरेन लँग्वेज सेंटरसाठी ॲडमिशन सुरू आहे. या व्यतिरिक्त महाविद्यालय सर्व सोयींनी व तंत्रज्ञानाने सुसज्ज आहे. तसेच NCC आणि NSSची देखील उपलब्धता आहे. मग आजच संपर्क करा आणि बाकी जबाबदारी आमच्यावर सोपवा. आमचा संपर्क क्रमांक 9421289627 आणि 02327222119. Kolhapur Liveच्या वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा.